हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजच्या व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे, तर आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आजचा व्हिडिओ जो आहे ना, तर बऱ्याचदा कसं होतं, गृहिणींना आहे ना किचन आवरताना बऱ्याचदा कसं होतं, कंटाळा येतो. तर कंटाळा येण्याचं कारण म्हणजे काय की किचनमध्ये कसं होतं, बराच वेळ आपला किचनमध्ये जातो आणि स्वयंपाक करणं, त्यानंतरनं भांडी वगैरे आवरणं, ओटा वगैरे आवरणं. आणि आजकाल कसं झालं आहे ना, सगळ्यांचं धावपळीचंच काम आहेत, म्हणजे प्रत्येक जणासाठी ना वेळ खूप महत्त्वाची आहे. तर त्याच्यामुळे बरेचदा कसं होतं, किचनमध्ये आल्यानंतर नाही ना आपण स्वयंपाक वगैरे केला की आपल्याला ना थोड्या वेळ असं वाटतं की बसावं, कारण की कसं किचनमधली कामे जी आहेत ना तर ती खूप सगळी कामे घरातली एकीकडे आणि किचनचं काम जे आहे ना तर ते एकीकडं. तर त्याच्यामुळे कसं होतं, बरेचदा आपल्याला कंटाळा येतो. पण हा कंटाळा येऊ नये तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एकदा बघा, आपण किचनमधलं जर काम आवरून घेतलं ना तर बाकीची कामे जी आहेत ना ती लवकर आवरतात आणि आपल्यालासुद्धा स्वतःसाठी थोडा वेळ देता येतो. आणि जर आपलं घर स्वच्छ असेल, किचन जर सुंदर असेल तर पाहणाऱ्यालासुद्धा छान वाटतं आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं. आपलंसुद्धा मन जे आहे ना ते किचन पाहिल्यानंतर फ्रेश झालं पाहिजे. या पद्धतीने आपण आपला जो किचन आहे ना तो आवरून घ्यायचा प्रयत्न करायचा. आता सकाळच्या फक्त काय करायचं, अर्धा पाऊण तास आपल्याला किचन आवरण्यासाठी बऱ्याचदा लागतो. तर सकाळी आधी जेव्हा आपला सगळा स्वयंपाक होतो ना तर त्यानंतरनं काय करायचं, जी भांडी आहेत ना तर ती क्लीन करायला घ्यायची. आता इथे भांडी क्लीन करताना बघा मी काय करते, आधी जेवढं काही खरकटं वगैरे असेल ना सिंकमध्ये, भांड्यांमध्ये, तर ते सगळं आहे ना मी काढून घेते. मग आधी काढून घेतल्यानंतर काय होतं, भांडी घासताना बऱ्याचदा कसं होतं, आपण जर खरकटं वगैरे काढलं नाही तर ते सिंक जे आहे ना तर ते ब्लॉक होण्याचे चान्सेस असतात. आणि मग ते एकदा जर का ब्लॉक झालं तर मग पाईप पूर्ण जो आहे ना तो ब्लॉक होतो आणि भांडी घासल्यानंतर ना आपलं जे पाणी आहे तर ते पुढे पास होत नाही. तर त्याच्यामुळे मग काय होतं, बरेचदा कंटाळा येतो किंवा चिडचिड होते अशा गोष्टीमध्ये. आधी जर आपल्या कामामध्ये आडव्या आल्या तर त्याच्यामुळे काय होतं, आपलीसुद्धा चिडचिड होते. तर त्याच्यामुळे नेहमी काय करायचं, आधी खरकटं वगैरे काढून घ्यायचं, सिंक पूर्ण क्लीन करायचं, जेणेकरून भांडी धुतल्यानंतरनं जे पाणी आहे तर ते लगेच पास होईल आणि आपलंसुद्धा काम जे आहे ना तर ते पटकन आवरायला मदत होते. तर आधी मी काय करते, स्वयंपाक झाल्यानंतरनं जेवढा काही स्वयंपाक असतो ना माझा तर तो आधी काढून ठेवते आणि त्यानंतर मग काय करते, सगळी भांडी जी आहेत तर ती रिकामी करून घेते, जेणेकरून मग नंतर एकसुद्धा भांडं जे आहे ना तर ते सिंकमध्ये राहत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं, सतत आपल्याला भांडी घासावी लागत नाही, कारण की एकाच टायमिंगला मी सगळी जेवढी काही भांडी आहे ना तर ती घासून घेते. मग ती नाश्त्याची असो, स्वयंपाकाची असो किंवा इतरही काही गोष्टींची जर भांडी वगैरे एक्स्ट्राची पडलेली असतील तर ती मी सगळी एकदम क्लीन करायला घेते सकाळी. आणि मग दुपारची जी आहे तर ती दुपारच्या जेवणानंतर मग मी ती क्लीन करते. आणि बऱ्याचदा कसं होतं, थोडी थोडी भांडी पडली ना की ती एकदम जास्त भांडी साचतात, तर त्याच्यामुळे शक्य होता होईल तितकं पटकन भांडी जी आहेत ना ती सिंकमधली क्लीन करून घ्यायची, जेणेकरून मग किचनमध्ये जो आहे ना तो पसारा राहत नाही. तर आता इथे बघा मी काय करते, आधी स्वयंपाकाची जी भांडी होती ना माझी ती सुद्धा मी घासून घेतली आणि नाश्त्याची सुद्धा लगेचच क्लीन करून घेतली. तर आता भांडी घासताना पहिल्यांदा काय करते, सगळी भांडी एकदम घासून घेते आणि त्यानंतरच मग एकदम धुवायला घेते. तर असं थोडं थोडं करून आहे ना मी अजिबात भांडी जी आहेत ना तर ती म्हणजे असं घासायचं, परत धुवायचं, परत थोडी भांडी घासायची, परत धुवायची, तर असं मी करत नाही. एकदमच सगळी भांडी घासून घेते आणि त्यानंतरच मग ती धुवायला घेते. तर आता बऱ्याचदा कसं होतं बघा, किचनमध्ये येत ना असं म्हणजे आपण जर असं व्यवस्थित कामाचं नियोजन करून जर कामं करायला घेतली ना तर कामं येत ना लवकर आवरतात आणि मग इतर गोष्टी ज्या आहेत ना तर त्यांच्याकडे आपल्याला वेळ देता येतो. तर आता इथे मी काय केलं, आधी भांडी जी आहेत ना तर ती सगळी घासून घेतलेली होती आणि त्यानंतर मग धुवून वगैरे स्वच्छ केली. आणि आता इथे साईडला आहे ना आमच्या इथे किचनमध्ये आम्ही वॉशिंग मशीनसाठी जागा केलेली होती, तर तिथेच मी ही भांडी जी आहेत ना तर ती मी पाणी निथळण्यासाठी ठेवते, जेणेकरून मग ओट्यावरती सुद्धा गर्दी होत नाही. आणि आम्ही अजून काही वॉशिंग मशीन घेतलेली नाही, तर त्यामुळे ती जागा जी आहे ना तर ती तशीच रिकामी असते. तर त्यामुळे मग मी ही भांडी जी आहेत ना तर ती खाली ठेवते पाणी निथळण्यासाठी, जेणेकरून मग ओटा जो आहे ना तर तो पूर्ण क्लीन दिसतो, ओट्यावरती सुद्धा फारशी गर्दी वगैरे राहत नाही. तर आता इथे काय केलं मी नंतरनं स्वयंपाक जो काही केलेला होता तर तो इथे मी साईडला काढून ठेवत होते, जेणेकरून मग मला ना ओटा क्लीन करण्यास मदत होईल. तर आता ओटा क्लीन करताना मी तर काही डेलीच करत असते, तर त्याच्यामुळे मग काय फक्त एखादा असा नॅपकिनने हात वगैरे मारून घ्यायचा, जेणेकरून मग काही जर खाली सांडलेलं वगैरे असेल घेताना म्हणा भाजी वगैरे तर मग ते क्लीन होईल. आणि त्यामुळं काय होतं ना मग घरामध्ये ना असं व्यवस्थित सगळं जिथल्या तिथे गोष्टी ठेवल्या किचनमध्ये की मग आपलं जे काम आहे ना तर ते सोपं व्हायला मदत होते. तर आता इथे काय केलं, साईडचा जो कॉर्नर होता ओट्याचा तर तो मी क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग जेवढा काही स्वयंपाक होता तर तो व्यवस्थित ठेवून दिला, जेणेकरून मग दुपारी जेव्हा जेवायचं असेल तर त्यावेळेस मग ते घेता येईल. आणि थोडा वेळ सकाळी बघा असं किचनमध्ये दिला ना तर किचन जो आहे ना तर तो आपला खूप छान दिसतो. आणि असा स्वच्छ किचन जर तुम्ही पाहिलं ना तर तुम्हालाच म्हणजे स्वतःला जाणवेल की इतकं मन आपलं प्रसन्न होतं ना, कारण की किचन हा प्रत्येक गृहिणीच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे. तिचा बराचसा वेळ जो असतो ना तर तो किचनमध्ये जात असतो, तर त्याच्यामुळे ही जागा इतकी म्हणजे महत्त्वाची असते ना की किचन आणि गृहिणीचं नातं आहे ना हे खूप म्हणजे वेगळं नातं आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. कारण की बराचसा टाईम आपला हा किचनमध्ये जात असतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण आपला भरपूर वेळ जो आहे ना तो इथे घालवत असतो. त्याच्यामुळे या जागेवरती आलं ना की मन कसं आपलं प्रसन्न झालं पाहिजे आणि काम करण्याची आहेत ना पुन्हा इच्छा झाली पाहिजे. तर आता इथे बघा मी काय केलं, आधी ज्या म्हणजे स्टाईल वगैरे होत्या ना तर त्यासुद्धा मी म्हणजे असं गाचणीने थोड्याशा घासून घेतलेल्या होत्या. म्हणजे फारशा त्या काही खराब होत नाहीत, कारण की मी ते क्लिनिंग माझी सतत असतेच, तर त्याच्यामुळे त्या एवढ्या अशा खराब होत नाही. पण तरीसुद्धा जास्त खराब होऊ नये तर त्यासाठी मी दररोजच्या दररोज असं थोडंसं जे क्लिनिंग आहे ना माझं तर ते करून घेत असते. आणि एकदा भांडी वगैरे झाली, ओटा वगैरे क्लीन झाला ना की मग मी सुद्धा ना अशी फ्रेश होते. कारण की मला सुद्धा किचन जो आहे ना तर तो क्लीन पाहायला फार आवडतं. असं किचन ओट्यावरती सतत जर पसारा वगैरे असेल ना तर ते पाहायला सुद्धा छान वाटत नाही. आणि स्पेशली मला तर ओट्यावरती जर जास्त पसारा वगैरे दिसला ना तर म्हणजे मलाच असं व्यवस्थित वाटत नाही पाहताना. तर मग काय केलं आता गॅस जो आहे तर तो पूर्ण मी आवरून घेतला. आणि फक्त दररोज काय करायचं, जेव्हा आपण ज्याप्रमाणे आपण बेसिंगमधली भांडी वगैरे क्लीन करतो ना तर त्याचप्रमाणे हे जे नळ वगैरे असतात ना तर ते सुद्धा तुम्ही 2 दिवसातून एकदा म्हणा किंवा 3 दिवसातून एकदा असं ही जी जागा असते ना तर ती काय करायचं म्हणजे असं घासणीने घासून वगैरे व्यवस्थित घ्यायची. कारण की कसं बरेचदा भांडी वगैरे घासताना लिक्विडचे डाग वगैरे लागलेले असतात किंवा नळ जे आहेत तर ते सुद्धा सतत पाणी वगैरे यूज केल्यामुळे त्याच्यावरती सुद्धा डाग पडू शकतात. तर त्याच्यामुळे फक्त भांडी वगैरे घासून झाल्यानंतर ना ज्याप्रमाणे आपण सिंक क्लीन करतो तर त्याच पद्धतीने इथे हा जो नळाचा एरिया असतो ना बेसिंगच्या इथल्या तर तो सुद्धा क्लीन करून घ्यायचा, जेणेकरून मग जे काही तेलकटाचे वगैरे डाग भांडी वगैरे घासताना म्हणा किंवा धुताना म्हणा इथे पडलेले असतात ना तर ते सुद्धा लगेचच निघून जातात. आणि तुम्ही जर असं 2-3 दिवसातून अशी क्लिनिंग जर केली ना बघा तर तुमचा किचन जो आहे ना तर तो कधीच खराब जो आहे ना तो राहणार नाही. आणि बऱ्याचदा कसं होतं आपण कामाचा कंटाळा करतो की जाऊ दे थोडंसंच आहे नंतर न क्लीन करता येईल, तर असं प्रत्येकीचंच होतं. आणि मग हे नंतर जर आपण जे क्लिनिंग करायचं ठरवतो ना तर ती राहून एकदा राहिली की मग ती राहून जाते, पुन्हा काही त्या आपण क्लिनिंगकडे लक्ष देत नाही. आणि मग जेव्हा क्लिनिंग करायला घेतो त्यावेळेस मग मात्र आपल्याला कामाचा खूप लोड येतो आणि आपण जे आहे ना ते पूर्ण दमून जातो क्लिनिंग करताना. तर त्याच्यामुळे थोडासा एक्स्ट्राचा वेळ जो आहे ना तर तो द्यायचा. अगदी 2-3 मिनिटाचं काम असतं बघा हे सिंक क्लीन करणं, नळ क्लीन करणं. पण ह्या थोड्या थोड्याच कामाची आधी जर तुम्ही सवय लावून घेतली ना तर नंतर ना तुम्हाला किचन क्लीन करताना ना पूर्ण डीप डीप क्लिनिंग जी म्हणतो ना आपण तर ती करावी लागत नाही. आणि त्यावेळेस मग कसं होतं तुम्हीसुद्धा दमून जात नाही, कारण की किचन जो आहे तो आपण ऑलरेडीच म्हणजे डेली म्हणा किंवा 2 दिवसातून एकदा म्हणा असं क्लिनिंग करण्याचा प्रयत्न करत असतो ना तर तो त्यामुळे खराब होण्याचे चान्सेस काही एवढे नसतात. त्यामुळे तुम्ही थोडीशी जरी क्लिनिंग केली ना तरीसुद्धा बघा तुम्ही आता मी अगदी 2-3 मिनिटंच दिलेले आहेत, पण तुम्ही बघू शकता किती छान किचन ओटा जो आहे ना तो आपला दिसत आहे. आणि बघणाऱ्याला सुद्धा बघा तुम्ही किती प्रसन्न असं वाटतं. असा जो फ्रेश ओटा किंवा किचन ओटा आपला असा क्लीन पाहिला ना तर किती छान वाटतं. तर त्यानंतर मग मी काय केलं, इथे घरं वगैरे झाडायला सुरुवात केली, कारण की किचन जो आहे तर तो मी सगळ्यात शेवटी झाडायला घेते, कारण की सतत किचनमध्ये काही ना काहीतरी काम असतंच. तर त्याच्यामुळे मग किचन जो आहे तो मी 2-3 वेळा सहज झाडून घेत असते, कारण की सतत मग किचनमधलं आपलं कामं तर चालूच असतात. तर मग काय केलं, आधी झाडून वगैरे घेतलं आणि त्यानंतर फरशा ज्या आहेत तर त्या क्लीन करायला घेतल्या. तर किचन झाडून वगैरे झाल्यानंतर लगेचच मी पुसून वगैरे घेते, कारण की एकदा ओटा वगैरे क्लीन करून घेतला की फरशासुद्धा मी लगेच क्लीन करायला घेते, जेणेकरून मग वेळसुद्धा माझा वाचतो आणि मग स्वतःसाठी म्हणा किंवा माझे जी काही इतर कामे असतात तर त्याच्यासाठी मला थोडा वेळ जो आहे ना तर तो देता येतो. तर आता इथे बघा माझ्या फरशासुद्धा क्लीन करून झालेल्या होत्या आणि तुम्ही बघू शकता किचन ओटा माझा किती छान व्यवस्थित स्वच्छ दिसत आहे. तुम्हाला बघताना सुद्धा मन तुमचं असं प्रसन्न वाटत असेल. तुम्हाला असा क्लिनिंगचा ओटा जो आपण पाहतो ना तर त्याचं सुख काहीतरी वेगळंच असतं असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. आणि मला तर असा क्लिनिंगचा ओटा पाहायला खूप छान वाटतं. तर आजचा व्हिडिओ जो आहे तर तो मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.